Mumbai महानगरपालिका ही आता खड्ड्यांची राजधानी झाली आहे. Mumbai शहरामध्ये दहा ते अकरा हजार खड्डे नोंदवले गेलेले आहेत. प्रत्येक पावसाळ्यामध्ये मुंबईकराचा जीव धोक्यात घालून भ्रष्टाचार उघडपणे समोर येत आहे. महानगरपालिका आत्तापर्यंत खड्डे बुजवण्यासाठी कोट्यावधी रुपये खर्च केले, पण प्रत्यक्षात काय, मुंबईकरांच्या डोळ्यासमोर उड्डाणपुलं असेल, मुख्य रस्ते असतील, अंतर्गत रस्ते असतील, त्या ठिकाणी खड्ड्यांचे साम्राज्य झालेलं आहे. मी एक वेळ समजू शकतो, जमिनीवर पाऊस पडल्यानंतर खड्डे होणं हे साहजिकच आहे, पण उड्डाणपुलावरती खड्डे होणं म्हणजे किती भ्रष्टाचार झालेला आहे. आत्तापर्यंत सहा हजार कोटीचे सिमेंटचे रस्त्याच्या नावाखाली भ्रष्टाचार झाला, आता खड्ड्याच्या नावाने भ्रष्टाचार झालेला आहे. हे खड्डे कोण बुजवणार? आता गणरायाचं दोन तीन दिवसामध्ये आगमन होणार आहे, गणरायाच्या खड्ड्यामध्ये आगमन होणार आहे का, हा खरा प्रश्न आहे. Mumbai शहराचे सर्व उड्डाणपूल आज खड्ड्याने विजीर्ण झालेले आहे. त्यामुळे अर्ध्या तासाच्या प्रवासाला तीन तीन तास प्रवास करावा लागतो. एका बाजूला बाईकस्वार खड्ड्यामध्ये पडून मृत्यू देखील झालेले आहेत, अनेक जण अपघात झालेले आहेत. अशा ठिकाणी Mumbai शहरामध्ये जर महानगरपालिकेने खड्डे बुजवले नाही आणि नागरिकांची फसवणूक केली आणि भ्रष्टाचार बोकळला आहे, यासाठी राष्ट्रवादी युवक Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने अनोख्या पद्धतीने Mumbai शहरामध्ये आंदोलन करेल.